मतीन हिंदूस मुल्ला या मान्यवराकडून इम्रान शेख, इम्रान तंडरे यांना 100 रुपयाची देणगी देण्यात आली आहे.
आणि महिला कुस्तीगीर वैष्णवी सोळंकी आपला शरीर किती वाकू शकतं हे आपल्याला दाखवत आहे. योगासनपटू, एक उत्कृष्ट योगासनपटू.
भागवत वाघमोडे, सोलापूरची मुलं चाललेली होती, तुमची गाडी चाललेली आहे, तुम्ही इकडे यायचं आहे. भारत वाघमोडे.
हो, हलगी, हलगी, हा, हलगी, हा, हलगीवाले बसून घ्या. इम्रान, मैदानात फिरून गोळा कर. हे घे बक्षीस तुझं.
आणि त्या पैलवानांना धर्मराज खराकडे यांच्याकडून गेल्या केल्याप्रमाणे 5000 रुपयाचा खुराक देण्यात येत आहे. धर्मराज मान्यवरांनी त्यांना 5000 रुपये द्यायचे आहे.
आणि या समयाला सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूज चॅनलचे संपादक रेवण सिद्धांना मेंढगुंदे आणि त्यांच्या समवेत गौरीशंकर मेंढगुंदे, माननीय सुभाष देशमुख आमदार साहेब यांचे निकटवर्तीय, यांचं या कुस्ती मैदानात आगमन होत आहे. कृपया तुम्ही रेवण सिद्धा अण्णा आणि गौरीशंकर आपण सन्मानासाठी यायचा. इम्रान, हे द्या तुम्ही.
धर्मराज खराकडे यांच्याकडून इम्रान तांडोळे यांना खुराकसाठी 5000 रुपये हे पाकिट देण्यात येत आहे.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. गेल्या वर्षी जाहीर केलं होतं आणि खडाखडे साहेबांनी 5000 रुपये ते आपल्या गावच्या पैलवानासाठी दिलेला. शफीक शेख यांच्याकडून योगासनपटू वैष्णवी सोळंकीला 500 रुपये बक्षीस दिलेला. अतिशय गरीब घराण्यातली मुलगी आहे, पण गरिबी हे एक निमित्त हे दाखवून त्या मुलीने दिलेला आहे. महाराष्ट्राला आपल्या वजन गटामध्ये सुवर्ण पदक देणारी महिला कुस्तीगीर आहे आणि उत्कृष्ट योगासनपटू आहे. या मैदानामध्ये जेवढे उपस्थित आहे, तुम्हाला शक्य होईल तेवढं 50-100 रुपये या मुलीच्या खुराकासाठी तुम्ही द्यायचा. गड्ड्याप्पा आवटे यांच्याकडून वैष्णवीला 100 रुपये. शब्बीर इसाक शेख यांच्याकडून 100. कबीर तांडुरे यांच्याकडून वैष्णवीला 100 रुपये. बघा, एका पायावर उभारते वैष्णवी. काही लोकांना संध्याकाळी दोन्ही पायावर उभारता येत नाही. बसवराज जवळकोटे सावकार यांच्याकडून वैष्णवीला 500 रुपये. इराणा बिराजदार यांच्याकडून 100 रुपये. मुल्ला साहेब यांच्याकडून सोळंकीला 100.
रफिक मुगल शेख यांच्याकडून 100 रुपये.